भगवती देवी मंदिराच्या परिसरात आहे मी आता. धामापूर, मालवण. आणि इकडचे हे पिलर्स डिस्टिंक्ट आहे, त्याच्यावरचं पेंटिंग. हे पिलर्स मला व्हिडिओमध्ये पाहायला खूप बरं वाटतं. 2019मध्ये, डिसेंबर 2019मध्ये मी सुद्धा इथे आलो होतो या मंदिराला. आणि आता आपण आलो आहोत इथे तलावाच्या इकडे. तर तलावाचा हा व्ह्यू पहा, किती सुंदर आहे तलाव, धामापूर तलाव, मालवण, अगदी सुंदर, क्लीन. तर इथे स्वच्छ पाणी, इतकं बरं वाटतंय इथे उभं राहायला. इथे आहे तलाव, समोर डोंगर, त्या साईडला हिरवळ आहे, झाडे आहेत. त्या झाडांच्या इथून आपण थोडं आतमध्ये चालत जर गेलो तर वेगवेगळे पक्षी, पक्ष्यांचे आवाज आपल्याला ऐकू येऊ शकतात तिकडे. तर खरोखर खूप म्हणजे खूप बरं वाटतंय या लेकच्या इथे उभं राहायला. होप करतो तुम्हालासुद्धा हा व्ह्यू आवडत असेल. पाण्याचा आवाज येत आहे इथे. इथे स्टेप्सवर पाणी आवाज करत आहे, खळखळ खळखळ आवाज येत आहे पाण्याचा. मालवणचे सौंदर्य, कोकणाचे सौंदर्य, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सौंदर्य. आता सुद्धा एक पक्ष्याचा आवाज मला ऐकू आला. रेकॉर्ड झाला असेल तर बरंच होईल, तुम्ही सुद्धा ऐकला असेल. माझ्या समोरून वारा येत आहे आणि मी फील करत आहे तो वारा. 10:30 वाजायला 2 मिनिटे आहेत. छान वाटतं आहे. आंब्याचं झाड आहे इथे, एक मोहर आलेला आहे. इथे एक पक्षी आहे, डक असेल. मला फक्त त्या पक्षाची नेक, मान दिसत आहे. I am not sure whether रेकॉर्डिंगमध्ये येत आहे का नाही. आता नाही दिसत आहे तो पक्षी. इतकं छान फिलिंग, इतकं छान फिलिंग इथे उभं राहून मिळतं आहे मला.
असं सेम फिलिंग माथेरानच्या शार्लोट लेकला किंवा महाबळेश्वरच्या फेमस वेण्णा तलावाला मिळतं. वेण्णा तलावाला तर मी महाबळेश्वरच्या जातो तेव्हा कधीतरी तर मी 4 दिवस संध्याकाळी सतत जाऊनसुद्धा मी बसतो वेण्णा लेकच्या समोर आणि छान वाटतं ते तिकडे बसायला. होप करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जितकं जमलं तेवढं मी आता रेकॉर्डिंग करून दाखवत आहे. सॅमसंग S22 Ultra त्या फोनने, जो अमंग the topmost phones आहे सॅमसंगचा, त्याने मी शूटिंग करून दाखवत आहे. सो होईल तेवढी पिक्सेल क्वालिटी बेस्ट व्ह्युअर्सना दिसण्यासाठी म्हणून तर त्याने रेकॉर्डिंग सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye, see you in the next video.